नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पदार्थ उक्कडपेंडी. आमच्या लहानपणी घरात असणाऱ्या साहित्यातूनच नाश्त्याचा प्रकार बनवला जात असे, त्यातलाच हा एक प्रकार आहे. उक्कडपेंडी करण्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदे, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि गव्हाचे कणिक. त्याचप्रमाणे लाल तिखट, धने पावडर, काळा मसाला, जिरे, मोहरी, मीठ, हिंग, हळद. आता सर्वात आधी आपण कणिक एका पॅनमध्ये चांगली लाल होईल तोपर्यंत तेल टाकून भाजून घेणार आहोत. उक्कडपेंडीसाठी कणिक थोडी जाडसरच पाहिजे. भाजताना गॅस मंद आचेवर ठेवूनच पीठ भाजले पाहिजे. आता आपण हे पीठ चांगले लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ. पीठ चांगले लालसर भाजल्यावर ते एका भांड्यात बाजूला काढून घेऊ. गॅसवर एका पॅनमध्ये तेल तापल्यावर त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग आणि शेंगदाणे टाकून चांगले परतून घेऊ. नंतर त्यामध्ये कांदा टाकून चांगले लालसर होईल तोपर्यंत परतून घेऊ. मी यात थोडा कमीच कांदा घेतलेला आहे, पण उक्कडपेंडी करताना भरपूर कांदा असला तरच ती उक्कडपेंडी चांगली लागते. त्याचप्रमाणे काही जण मिरचीसुद्धा टाकतात, मिरचीची चवसुद्धा वेगळी लागते. पण पारंपरिक पद्धतीमध्ये उक्कडपेंडीमध्ये चटणीच टाकली जाते. कांदा चांगला लाल परतून झाल्यावर त्यात मी दोन चमचे लाल तिखट टाकणार आहे आणि नंतर हळद, त्याचप्रमाणे धने पावडर टाकून चांगले परतून घेणार आहे. हे सर्व मी मंद गॅसवर चांगले परतून घेणार आहे.
आणि सर्वात शेवटी गरम पाणी मी त्यात टाकणार आहे. पाणी टाकल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकावे आणि नंतर शेवटी कोथिंबीर टाकणार आहे. थोडा वेळ झाकण झाकून पाच मिनिटे पाणी चांगले उकळून घ्यावे. फोडणीच्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात भाजलेले गव्हाचे कणिक मी टाकून घेणार आहे आणि नंतर पाच मिनिट झाकून ठेवणार आहे. नंतर झाकण काढून हे पीठ उलथणीने चांगले हलवून घ्यायचे आहे. त्यात गुठळ्या पडू देऊ नये. उलथणीने जरा भरभरच हलवावे म्हणजे त्यात गुठळ्या पडत नाही आणि ते अगदी मऊ होते. आता माझी Ukkadpendi पूर्ण तयार करून झालेली आहे. ती मी आता पाच ते दहा मिनिटे चांगले वाफेवर शिजवून घेणार आहे. आता मी ही Ukkadpendi एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कशी वाटली माझी ही Ukkadpendi कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.